होमिओपॅथी कॉलेजची 200 कोटीची जागा हडपण्याचा कुटील डाव, ED, CBI, SIT चौकशीची विजय मालोकार यांची मागणी. एकेकाळी अकोला शहरातील नामांकित होमिओपॅथी महाविद्यालय आणि संपूर्ण महाराष्ट्रात प्रथम क्रमांकाचे होमिओपॅथी महाविद्यालय, ज्याच्या दूरदृष्टीने माजी विश्वस्तांनी मलकापूर गोरक्षण रोडवर मौजे मलकापूर सर्वे नंबर 13 येथे 10 एकर जागा 31 मार्च सन 1959मध्ये घेतली व तसेच विद्यार्थ्यांना लागणाऱ्या मूलभूत सोयी सुविधा जसे कॉलेजची इमारत, मुलींचे वसतिगृह, मुलांचे वसतिगृह, रुग्णालय आणि कर्मचाऱ्यांची निवासस्थाने व इतर बाबींची पूर्तता करिता नियोजन करून ठेवले होते. पण आजच्या विश्वस्तांचे हेतू भ्रष्ट व सदोष झालेले आहे. कालांतराने ही जमीन शहराच्या मूळ हद्दीत झाली आणि किमतीतही प्रचंड दराने वाढली. म्हणून विश्वस्तांनी 26 फेब्रुवारी रोजी एका दैनिकमधून जागा विकण्याची जाहीर नोटीस काढली आहे. सरकारी दरापेक्षा कमी दराची निविदा स्वीकारली जाणार नाही असे त्यामध्ये जरी स्पष्ट केले असेल तरी प्रत्यक्षात आज रोजी सदरहू 10 एकर गोरक्षण रोडवरील जमिनीचे बाजारभाव किंमत 10 पट आहे. या जमिनीचे खरे बाजारभावबद्दल कोणतेही स्पष्टीकरण या जाहीर नोटीसमध्ये केलेले नाही. जमिनीच्या लेआउटला तात्पुरती व प्राथमिक मान्यता मिळालेली असून सदर जमिनीचे दर चौरस मीटर ऐवजी एकरच्या दराने विकण्याची नोटीस का बजावण्यात आली? कोणत्याही परिस्थितीत विश्वस्त संस्थेची जमीन या मूल्यांकन अहवालानुसार प्राप्त झालेली रक्कमपेक्षा कमी दरात करणे बेकायदेशीर आहे. असे अनेक प्रश्न यावरून संस्थेच्या विश्वस्तांना महाविद्यालय उभारण्यापेक्षा स्वतःचा फायदा करण्यातच अधिक रस असल्याचे दिसून येते. जमीन घेण्याचा मुख्य उद्देश बाजूला टाकून ते कोट्यवधीची जमीन कवडीमोल भावाने का विकू पाहत आहेत याची सखोल चौकशी व यामागे अन्य कोणता कट रचला जात आहे याबाबत खुलासा झाला पाहिजे, अशी सरकारला, महाराष्ट्र राज्याच्या होमिओपॅथी मेडिकल कौन्सिलला अकोल्याच्या या होमिओपॅथी एज्युकेशन सोसायटीच्या कारभाराची चौकशी समिती स्थापन करावी, याची विश्वस्तांवर कडक कारवाई करण्यात यावी, अशी मागणी आज पत्रकार परिषदेमध्ये विजय मालोकार यांनी केली आहे.
होमिओपॅथी एज्युकेशन सोसायटी जी आहे, यांच्या ट्रस्टींनी जी या कॉलेजला जी जमीन डोनेट केलेली आहे, ती 1959मध्ये डोनेट केली होती आणि आज त्या फॅमिलीतल्या एका ट्रस्टींनी येऊन देखील इथे आपली गोष्ट इथे म्हणजे स्पष्ट केलेली आहे की या ट्रस्टींचा हेतू हा बरोबर नाही. ही जमीन टोटल जमीन हडपण्याचा यांचा प्रयत्न आहे. जवळपास 200 कोटी रुपये या जमिनीची किंमत असताना जाहीर नोटीस इथे काढण्यात आली आणि ते विक्री करण्याचा घाट या ट्रस्टी लोकांनी इथे केलेला आहे. आणि याबाबत या ट्रस्टी असलेल्या जानी यांनी इथे येऊन या पत्रकार परिषदमध्ये येऊन त्यांनी याबाबत धर्मादाय आयुक्तकडे ऑब्जेक्शन टाकल्याचं देखील इथे स्पष्ट केलेलं आहे. आणि हे जर ज्या कामासाठी ही जमीन दिल्या गेलेली आहे या कामासाठीच जर हे वापरल्या नाही गेली, इथे जर कॉलेज नाही झालं तर आम्ही याच्यावर तो फौजदारी दाखल करूच, न्यायालयात देखील याच्या बाबतीत न्याय मागू.
इससे ही मालूम पड़ा है कि ये कॉलेज के ट्रस्टी ज़मीन बेच रहे हैं. उसके सिवा मुझे कुछ भी नहीं पता. जैसे ही नोटिस पड़ा तो मैंने मेरे ऑब्जेक्शन संबंधित कार्यालय में डाला.
आपको कोई मीटिंग में वगैरह बुला के ये माहिती दी नहीं गई है?
नहीं, नहीं, कहीं नहीं.
आप कितने साल से ट्रस्टी में हैं?
ये पिछले समझ लो 3 साल से, 2019 का ही चेंज रिपोर्ट है ना ये, 2019 से 2020, 14/1/2020.